वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. नंदुरबार येथे ओबीसी VJNT Ahilyadevi Holkar शेळी मेंढी विकास महामंडळाचे उपाध्यक्ष बाळासाहेब किसवे यांचा राज्यव्यापी दौरा कार्यक्रम संपन्न. प्रदेश अध्यक्ष तथा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शेळी मेंढी विकास महामंडळाचे उपाध्यक्ष, राज्यमंत्री दर्जाप्राप्त माननीय बाळासाहेब किसवे यांचा शिवसेना राज्यव्यापी नंदुरबार जिल्ह्यात आज रोजी दौरा झाला. यावेळी बाळासाहेब किसवे हे आपल्या शिवसेनेचा हा दौरा नंदुरबार जिल्ह्यात कोणत्या कारणास्तव आहे याविषयी मीडियाशी बोलत होते व नंदुरबार दौराविषयी नमूद केले. यावेळी ओबीसी VJNT उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख श्री अशोक महाराज गोसावी, राज्य प्रवक्ता परमेश्वर राज घोडके, मराठवाडा युवा संपर्क प्रमुख पंढरीभाऊ जायनपुरे, सातारा जिल्हा प्रमुख हेमंत भोईटे, पुणे जिल्हा प्रमुख योगेशजी धर्म, मल्हार किसवे, नंदुरबार प्रमुख दत्तूभाऊ सुळ, भैया तेले, पत्रकार चंद्रकांत मुजगे आदी मान्यवर उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र TV news मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आज शिवसेना ओबीसी VJNTच्या वतीने मी राज्यभरातल्या 8 ते 9 जिल्ह्याचा दौरा करून नंदुरबारचा दौरा, आज नंदुरबारमध्ये संवाद दौऱ्याच्या निमित्तानं या ठिकाणी नंदुरबारचे आमचे नेते, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रामभैया रघुवंशी आणि आमचे नेते आदरणीय आमदार चंद्रकांत दादा, ते इथे नाहीत, परंतु त्यांच्या ऑफिसला भव्य असा शिवसेनेचा मेळावा झाला आणि त्या ठिकाणी संवाद करता आलं. हा माझा राज्याचा दौरा सांगताना आनंद वाटतोय की राज्यामध्ये शिवसेनेची वोट बँक बनवण्यासाठी शिवसेनेला ओबीसी VJNT इथला धनगर, तेली, माळी, कोळी, नंदीवाला, गोसावी, वडार, भोई ह्या सगळ्या समाजाला, मायक्रो ओबीसींना एकत्रित जोडून एक समाजाचा आवाज बुलंद करण्यासाठी आणि शिवसेनेची वोट बँक बनून शिवसेनेचा आधार हा माझा मायक्रो ओबीसी VJNT आणि शिवसेना हा मायक्रो ओबीसी VJNTचा आधार या व्यापक उद्देशाने सन्माननीय आमच्या पक्षाचे नेते आदरणीय मुख्य नेते एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या आदेशाने आणि यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या पक्षाचे सचिव संजयजी मोरे साहेब, भाऊसाहेब चौधरी, याचबरोबर रामदादा रेपाळे या सचिवांच्या मार्गदर्शनाखाली मी राज्याचा दौरा केला. दौऱ्याची सुरुवात ठाणे येथून करून आम्ही मुंबईमधून बाळासाहेब भवनामधून आदन दिघे साहेबांना अभिवादन करून रत्नागिरी, कोल्हापूर, सांगली, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे आणि अहिल्यानगर, नाशिक आणि धुळे काल आणि आज नंदुरबार असा हा प्रचंड मोठा प्रवास. या प्रवासातून शिवसेना, कारण खऱ्या अर्थानं 70 वर्षाच्या काळात शिवसेनेतील एकनाथ शिंदेसाहेब जेव्हा मुख्यमंत्री झाले ते भटक्या विमुक्तासाठी, ओबीसीसाठी काम केले, अनेक योजना राबवल्या, अनेक योजनांच्या तरतूद केल्या, अनेक महामंडळं निर्माण केली. या महामंडळांचा, योजनांचा प्रसार आणि प्रसार व्हावा यासाठीच मी हा दौरा केलेला असून बाकी संघटनात्मक मजबूत करणे आणि या सगळ्या समाजाला एकत्रित जोडून देण्यासाठीचा हा दौरा आहे. यासाठी माझ्यासोबत माझे सहकारी काल धुळ्यामध्ये होते. माझे उत्तर महाराष्ट्राचे या विभागाचे प्रमुख, संपर्क प्रमुख सन्माननीय अशोक गिरी, नगरसेवक साक्रीचे, अत्यंत कर्तबगार आमचे जुने नगरसेवक असे हे माझ्यासोबत या दौऱ्यात आहेत. विठ्ठलभाऊ मारनर धुळ्याचे, ते सुद्धा माझ्यासोबत होते. याचबरोबर या ठिकाणी आमचे दुसरे सहकारी रामकृष्णजी मोरे साहेब, हे नंदुरबारचे आहेत, इथं नगरसेवक होते, हे माझ्यासोबत आहेत. विठ्ठलभाऊ मारनर राज्य समन्वयक आहे शिवसेनेचे, ते सुद्धा काल साक्रीमध्ये आहे. परत मी साक्रीमध्ये जाऊन परत माझा जळगाव, उद्याचा जळगावचा दौरा आहे, जळगाव दौरा होत आहे. म्हणून एकंदरीत या राज्यामध्ये 33 जिल्ह्यात 33 दिवस फिरून 34व्या दिवशी संभाजीनगरला प्रचंड मोठ्या पद्धतीनं धनगर आणि VJNT OBCमधला 1 लाख जनसमुदायाचा हा समारोप मेळावा किंवा धनगर समाजाच्या किंवा या सगळ्या विमुक्त OBC VJNTचा एक सन्मानाचा हा मेळावा आणि त्यांच्या सगळ्या प्रश्नांचं हे जे गाठोडं आहे, हे गाठोडं बांधून मी घेऊन जातोय आणि साहेबापाशी ते खोलणार आहे आणि निश्चितपणे ते प्रश्न साहेब सोडवतील असा आम्हाला आशावाद वाटतो. त्यासाठीच हा दौरा आहे असं मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.